Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे कृष्णा आणि दुष्यंत दोघेही आपल्या हळदीच्या जागेवरती तिथे येऊन बसलेले असतात. आता दोघांचा हळदीचा कार्यक्रम होणार असतो तेव्हा मैनावती काकी ज्या आहेत त्या ह्या आपल्या कृष्णाला बोलतात की खूप सुंदर दिसतेस बरं का, आता फक्त ग गळ्यात डोरलं पडलं की तू रांगडे पाटलांची धाकटी सून होणार असं पण इकडे ही मैनावती काकी जेव्हा बोलत असते तेव्हा बायजाबाई बोलतात की मैनावती चल औक्षण करण्याचे ताट घेऊन ये. आता मैनावती लगेच औक्षण करण्याचं ताट जे आहे ते या बायजाबाईंच्या हातात देते. आता बायजाबाई ते ताट आपल्या हातामध्ये घेते आणि सुरुवातीला दुष्यंतचं औक्षण करते. सर्वजण बघत असतात आणि ही कृष्णासुद्धा आता या बायजाबाईंकडे बघत असते आणि दुष्यंतकडे बघत असते. त्यानंतर इकडे बायजाबाई आता ह्या कृष्णाचं औक्षण करत असते तेव्हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे बघत असतो आणि बायजाबाईंकडे सुद्धा. आता इकडे सर्व पाहुणे मंडळी जी आहे ती सुद्धा बघत असतात आणि ही बायजाबाई खूप खुश होऊन आपल्या कृष्णाचं औक्षण करते आणि आपल्या मनाशी बोलते की आज तुला मला जे काही औक्षण करावं लागतं ना तुझं, नाही तुला मी लवकरच घराबाहेर काढलं तर नावाची बायजाबाई नाही, असंही बायजाबाई आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता ही मैनावती काकी जी आहे ती औक्षण करण्याचं ताट हातामध्ये घेऊन दोघांचे औक्षण करतं. त्यानंतर आपली भक्ती येते आणि भक्तीसुद्धा आपल्या कृष्णाचं औक्षण करते. आढळराव बघत असतात आणि तेव्हा मात्र आढळराव खूप खुश होऊन या कृष्णाकडे बघत असतात, त्यांना कृष्णा हवी असते. त्यानंतर भक्ती जी आहे ती बोलते की चला आपल्याला एक खेळ खेळायचा आहे आता. इकडे दुष्यंत आणि कृष्णा पुन्हा दोघे एकमेकाकडे बघतात. कृष्णा तर खूप खुश असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही गौतमी जी आहे ती रूममध्ये असते आणि ती मोबाईल हातात घेते आणि बोलते की नेमका हा चार्ली कुठे मेलाय, कॉल पण लागत नाही त्याचा, असं पण ही गौतमी या आपल्या मंजूला सांगत असते. त्यानंतर गौतमी विचार करते की हा नक्की त्या डीच्या गावी गेला की काय, नाहीतर उगाच आपला मला बाता मारून घरी बसला की काय, असं पण इकडे ही गौतमी मंजूला बोलत असते. तेवढ्यामध्ये चार्ली तिथे येतो. चार्ली गौतमीला गौतमी असं म्हणतो तेव्हा गौतमी चार्लीकडे बघते आणि लगेच बोलते की अरे चार्ली, तुझ्या चेहऱ्याला काय झालं आणि किती वेळची कॉल करते मी तुला, तुझा कॉल पण लागत नाहीये, असं गौतमी ही चार्लीला बोलत असते. तेव्हा चार्ली रडत असतो, तो काहीच बोलायला तयार नसतो. ही मंजू जवळ उभी असते. तेवढ्यामध्ये गौतमी बोलते की कुणी मेलं की काय तुझं, का रडतोस, काय झालं ते सर्व सांगून टाक पटापट. तेव्हा अंजू लगेच बोलते की अगं गौतमी, त्याची अवस्था बघ, तू त्याच्यावर काय ओरडतेस, त्याचा रंग जो आहे चेहऱ्याचा तो मेहंदीचा वाटतोय. चार्ली तू तर केसांना लावायची मेहंदी चेहऱ्याला नाही लावली ना, असंही मंजू जी आहे ती चार्लीला विचारते. तेव्हा गौतमी बोलते की तू डीच्या गावी गेला होतास का, डी तुला भेटलास का, काय बोललास तो, एवढा कशात बिझी आहेस तो माझा कॉल उचलत नाहीये, असं पण ही गौतमी जी आहे ती ती चार्लीला विचारत असते. त्यावेळेस आता इकडे चार्ली लगेच बोलतो की दुष्यंत तिकडे लग्न करतोय दुसऱ्या मुलीशी. असं जेव्हा चार्ली या गौतमीला बोलतो तेव्हा गौतमीला खूप मोठं टेन्शन येतं. गौतमी बोलते की काय, डी लग्न करतोय? इकडे आता ही मंजूसुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. गौतमी बोलते की तू काही बडबडू नकोस, माझा डी कधीच कुठल्या मुलीशी लग्न करणार नाहीये, मला त्याची खूप गॅरंटी आहे, असंही गौतमी बोलत असते. आता ही गौतमी खूप चिडते. गौतमी बोलते की काय, चक्क दुसऱ्या मुलीशी लग्न करतोय तो, मी असं होऊन देणार नाहीये. डी आता काही जरी झालं तरी डी फक्त माझाच आहे, तो दुसऱ्या कुणाचा मी होऊन देणार नाही, असं पण इकडे ही गौतमी आपल्या मनाशी बोलत असते. बोलते गौतमी बोलते की मी बघतेच आता त्याचं लग्न कसं होतंय ते, मी त्याला सोडणार नाही, असं पण इकडे गौतमी ही चार्लीला बोलत असते. चार्ली बोलतो की तुला आता काहीच करता येणार नाहीये, कारण त्याच्या अंगाला आता दुसऱ्या मुलीच्या नावाची हळद लागलेली असणार पण. तेव्हा ही गौतमी रडायला लागते. गौतमी बोलते की डीच्या अंगाला दुसऱ्या कुठल्याच मुलीची हळद लागणार नाहीये, जी हळद लागणार ती माझ्याच नावाची हळद लागणार, असं गौतमी बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता एक दुष्यंत आणि कृष्णा दोघे एकमेकांकडे बघत असतात. मैनावती काकी ज्या आहेत त्या बोलतात की आता इकडे आपल्या गावाकडे एक रीत आहे, नवरा नवरीने ह्या खांबाला उकडी मिठी मारायची आहे, असं जर केलं तर त्यांचा संसार सुखाचा होतो म्हण. असं पण इकडे मैनावती काकी जेव्हा बोलत असते तेव्हा दुष्यंत कृष्णाकडे बघतो आणि बोलतो की काय, तर भक्ती बोलते की अरे असं बघताय का एकमेकांकडे, आता बिलगा कामाला, असं पण इकडे भक्ती बोलत असते. गावची जी काही परंपरा आहे ती तर पाळावीच लागणार ना, असं पण मैनावती काकी आणि ही भक्ती बोलत असतात. आता इकडे हा दुष्यंत जो आहे तो त्या खांबाला मिठी मारतो आणि ही दुष्यंत समोर कृष्णा उभी असते, ती त्याच्याकडे बघत असते आणि ही बायजाबाई सुद्धा बघत असते. त्यांचा जो काही खेळ आहे तो खेळ सुरू झालेला असतो. इकडे बायजाबाई बघत असते. आता ह्या दुष्यंतने त्या खांबाला मिठी मारून झालेलं असतं. त्यावेळेस इकडे आता ही कृष्णा बोलते की आता दुष्यंत सरकार, आमच्या कृष्णाने तुम्हाला साथ दिली, आता तुमची बारी आहे, तुम्ही आता तुमच्या नात्यातील जी काही घट्ट पकड आहे ती दाखवा बरं का, असं भक्ती जी आहे दुष्यंतला बोलत असते आणि ह्या कृष्णाला बोलते की चल कृष्णा, तुझी बारी आहे, आता चल. नंतर कृष्णा तिथे त्या खांबाला येऊन उभी राहते आणि दुष्यंत जो आहे तो तिच्याकडे बघत असतो. भक्तीसुद्धा बघत असते. कृष्णा खूप सुंदर दिसत असते आणि सर्व पाहुणे मंडळीसुद्धा तिथे असतात. आता ही कृष्णासुद्धा त्या खांबाला उघडी मिठी मारत असते, आपले हात पुरत असतात, तरी पण ती अगदी प्रयत्नाने ते हात जे आहेत ते दोन्ही एकत्र आणण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि सर्वजण बघत असतात.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे या दुष्यंतने ज्या गुंडांना आपल्या कृष्णाला किडनॅप कुणी केलं होतं या माणसाला शोधण्यासाठी सांगितलेलं असतं. दुष्यंत त्यांना विचारतो की काय सापडला की नाही तो माणूस अजून? तेव्हा इकडे पाठीमागे जयकांत जो आहे तो आपल्या हाताला जिथे जखम झालेली असते तिथे मलमपट्टी करत असतो. ही माणसं सांगतात की आम्ही आमचं काम करतोय, बघा अजून काही तो माणूस आमच्या हाती लागलेला नाही आहे, असं ही माणसं जी आहे ती दुष्यंतला सांगतात. दुसरीकडे हा दुष्यंत जो आहे तो या माणसांशी जेव्हा बोलत असतो तेव्हा जयकांत आता या आपल्या माणसांशी इकडे गप्पा मारत असतो. त्यानंतर इकडे दुष्यंत जो आहे तो आपल्या माणसांना सांगतो की कुणी जर इथे संशयास्पद कुणी आलं तर लगेच मला सांगायचं, अजिबात कुणाला एंट्री द्यायची नाही, असं पण दुष्यंत आपल्या माणसांना सांगतो. दुसरीकडे आता आपली कृष्णा जी आहे तिथे छान तयार होऊन आलेली असते, सर्वजण बघत असतात आणि इकडे भक्ती तिथे उभी असते आणि समोर मुलं जी आहे ती डान्स करत असतात. बंब्या पण त्या मुलांमध्ये असतो आणि दुष्यंत आणि कृष्णा दोघे एकमेकांच्या जवळ बसलेले असतात. इकडे भक्ती जवळ उभी असते, ती सुद्धा बघत असते. त्यावेळेस आता जयकांतचे मित्र जे आहेत ते खूप ड्रिंक करत असतात. जयकांत सुद्धा त्यांच्याबरोबर खूप ड्रिंक करत असतो आणि तो त्या झोपलेल्या मित्रांना उठवतो आणि बोलतो की तुम्हाला काही समजतं का रे, लगेच झोपायची काही गरज आहे का, आपल्याला काय प्लॅन करायचा, असं जयकांत त्यांना बोलत असतो आणि पुन्हा त्यांना घेऊन त्या कार्यक्रमात डान्स करण्यासाठी जातो. सर्व पाहुणे मंडळी बसलेले असतात. आता जयकांत सुद्धा तिथे येऊन डान्स करत असतो. जो आहे बंब्या बोलतो की अगं कृष्णा ते बघ ना, जयकांतची माणसं जी आहे ना त्याला कुणी डान्सच करून देत नाही. तेवढ्यामध्ये भक्ती बोलते की जाऊ दे बंब्या, ती दारू पिलेली माणसं आहेत, तू त्यांच्या नादीच नको लागू. कृष्णा बोलते की ते दारू पिलेत का? तेव्हा आता इकडे ही भक्ती जी आहे ती बोलते की हो, लगीन घर म्हटल्यावर हे असे राडे होतच असतात, तू नको टेन्शन घेऊ, असं पण ही भक्ती आपल्या ह्या कृष्णाला बोलत असते. त्यानंतर कृष्णा आता भक्तीला बोलते की ही दारू तरी कशासाठी पितात ग? अगं ह्या दारूपायी किती घरांची ही नुकसान झालेली आहेत, संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, बायांची कुंकू पुसलेली आहेत, असंही कृष्णा जी आहे ती म्हणत असते. शेवटी गडी माणूस असावा तर कसा असा असावा, असं म्हणत ती दुष्यंतकडे बोट करत असते. ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की खरोखर तुम्ही एक मार्गी एक वचनी आहेत, तुम्ही माझ्याशी लग्न करून आईचा शब्द राखलेला आहे आणि माझ्यासारख्या खेडवळ मुलीशी तुम्ही लग्न करायला तयार झाले आहेत, यालाच मी खूप मोठा मान दिलेला आहे, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. नंतर कृष्णा बोलते की एवढ्या दिवसामधून मी तुम्हाला चांगलंच ओळखलेलं आहे, असं पण ही कृष्णा बोलत असते. त्यामध्ये आता त्या मुलांमध्ये हा जयकांत डान्स करत असतो आणि डान्स करत असताना त्याच्या हाताला जिथे जखम झालेली असते तिथे त्याला त्रास होऊ लागतो. तो हात जो आहे तो बाजूला ठेवत असतो. आता कृष्णा ही त्या जयकांतकडे चांगलीच बारकाईने बघत असते. नक्कीच तो किडनॅप करणारा मला जयकांतच होता असं या कृष्णाला समोर दिसू लागतं. भक्ती लगेच बंब्याला बोलते की बंब्या तू जा तिकडे, इकडे नको थांबू. तेवढ्यामध्ये ही कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलते की दुष्यंत सरकार, त्या दिवशी मला जे काही किडनॅप केलं होतं ना तो मला जयकांतच वाटला बरं का, त्याच्या हाताला थोडीशी जखम झालेली आहे, ते बघा तो डान्स करताना कसा हात बाजूला घेतोय, असं पण ही कृष्णा आता या दुष्यंतला सर्व दाखवत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये ह्या जयकांतने आपल्या ह्या कृष्णाच्या ज्यूसमध्ये दारू मिक्स केलेली असते आणि तो ग्लास तिला पिण्यासाठी दिलेला असतो. तेव्हा कृष्णा तो ग्लास पिऊन टाकते आणि ते ज्यूस पिल्यानंतर आता कृष्णाला नशा येते आणि कृष्णा बडबडू लागते. तेव्हा आता कृष्णा ही या आपल्या दुष्यंतला बोलते की तूच माझा राजकुमार आहेस. तेव्हा बायजाबाई बोलते की काय, या मुलीला काय झालं? तेव्हा दुष्यंत बोलतो की अगं तिच्या ज्यूसमध्ये कुणीतरी दारू मिक्स केली, आई जाऊ दे. तेव्हा बायजाबाई बोलते की तू आत्ताच तिची बाजू घेतो का? तेव्हा मात्र इकडे बायजाबाईला वाईट वाटत असतं. आता इकडे ही कृष्णा जी आहे ती बोलते की चला गाणं लावा, आम्हाला डान्स करायचा आहे, असं म्हणत ती लगेच डान्स करू लागते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.